नमस्कार मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये शालार्थ प्रणालीद्वारे मेडीकल बील कसे फॉरवर्ड करायचे हे अगदी सोप्या पद्धतीने समजून घेऊ. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. नवीन व्हिडिओंकरिता चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकनला क्लिक करा. सर्वात आधी कोणत्याही ब्राउझरमध्ये शालार्थ पोर्टलवर शाळेची लॉग इन करा. त्यानंतर मेडीकल बील मंजुरी आदेश व मागील शालार्थ बिलाची पी डी एफ ओपन करून ठेवा. आता शालार्थ पोर्टलमध्ये शालार्थ टू पॉईंट झिरोवर कर्सर ठेवा. खाली दिसणाऱ्या शालार्थ टू पॉईंट झिरोवर क्लिक करा. आता शालार्थची नवीन वेबसाईट ओपन होईल. आता मेडीकल बील यावर क्लिक करा. यानंतर मेडीकल बील एंट्रीवर क्लिक करा. या ठिकाणी शालार्थ I D टाकायची आहे. यासाठी मागील बिल पहा. यामध्ये शिक्षकाची शालार्थ I D select करा. शालार्थ I D copy करा. आता येथे पेस्ट करा. सर्च या बटनेवर क्लिक करा. या ठिकाणी शिक्षकाचे नाव व संबंधित माहिती दिसेल. तसेच येथे कोणतेही बिल फॉरवर्ड केले नसल्याने no data available in table असे दिसेल. आता add न्यू मेडीकल बील येथे क्लिक करा. येथे मेडीकल बील टाईपमध्ये फायनल बिल सिलेक्ट करा. स्कीम कोड सिलेक्ट करा. मेडिकल केस I D नंतर जनरेट होईल, त्यामुळे ते लॉक असेल. येथे बिल मंजूर करणारे प्राधिकरण यामध्ये एज्युकेशन ऑफिसर सिलेक्ट करा. बिल मंजुरी आदेश शिक्षणाधिकारी यांचे आहे का खात्री करा. मेडिकल बिलाची एकूण मंजूर रक्कम टाका. येथे मंजुरी आदेश क्रमांक भरा. येथे मंजुरी आदेश दिनांकासाठी वर्ष, महिना व तारीख सिलेक्ट करा. मंजुरी आदेश अपलोड करण्यासाठी चूज फाईलला क्लिक करून मंजुरी आदेश पीडीएफ फाईल सिलेक्ट करा. ओपनला क्लिक करा. येथे फाईल अपलोड झाल्यानंतर प्रिव्ह्यू दिसेल. योग्य फाईल अपलोड झाल्याची खात्री करण्यासाठी येथे क्लिक करा. योग्य फाईल अपलोड झालेली आहे. येथे क्लोजला क्लिक करून फाईल बंद करा. आता येथे आजारी व्यक्तीचे नाव भरा. येथे शिक्षकाचे आजारी व्यक्तीशी असलेले नाते सिलेक्ट करा. रिमार्कमध्ये मेडिकल बिलासंबंधित थोडक्यात विवरण भरा. आता सेव्ह अँड फॉरवर्डला क्लिक करा. येथे ओकेला क्लिक करा. मेडिकल बिल यशस्वीरित्या फॉरवर्ड झाल्याचे दिसेल. ओकेला क्लिक करा. हे बघा, खाली एका रो मध्ये माहिती आलेली आहे. येथे medical case I D generate झालेली आहे. फॉरवर्ड केलेले बिल बघण्यासाठी शालार्थ I ला क्लिक करा. ही बघा, मेडिकल केस I D या ठिकाणी आलेली आहे. आता बिलाची कॉपी प्रिंट किंवा सेव्ह करायची असेल तर येथे प्रिंटला क्लिक करा. या ठिकाणी प्रिंटर सिलेक्ट करून प्रिंट करा किंवा सेव्ह ॲज ऑप्शन सिलेक्ट करून सेव्ह करा. फाईलला योग्य नाव देऊन सेव्ह करा. ह्या सर्व विंडो मिनिमाइज करून सेव्ह केलेली फाईल ओपन करा. अशा प्रकारे मेडिकल बिल डिटेल्स दिसेल. आपण सुद्धा अगदी सहजपणे मेडिकल बिल शालार्थ प्रणालीमध्ये फॉरवर्ड करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. अशा प्रकारच्या इतर नवीन व्हिडिओंकरिता चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकनला क्लिक करा. धन्यवाद.